पहा, ताकद तर सगळ्यांच्या मनगटात होती, पण 18 पगड जातीतल्या लोकांना एकत्र करण्याची ताकद फक्त माझ्या शिवबा राजात होती, माझ्या शिवबा राजात होती. आणि कसे होते आमचे मावळे? सह्याद्रीचे शूर मावळे. सह्याद्रीचे शूर मावळे, सह्याद्रीचे शूर मावळे, जरी कोवळे रंग सावळे, प्राण देती शिवबा खातर, प्राण देती शिवबा खातर, 16 वर्षाचा तो बाळ. एक एक मावळ्यानं राजा करता प्राण द्यावा. आणि अशा माझ्या शिवराजाला पकडण्याकरता नको त्याला डाव रचावे. अफजल खानानं वेढा उचलला आणि विचार केला, मैं लाऊंगा शिवा को. असं म्हणल्यानंतर बिदरहून निघाला खरा, पण बिदरहून निघाल्यानंतर आला. येताना तुळजापूरहून आला. विचार केला, ही तुळजापूरची तुळजा भवानी माझ्या राजाला ताकद देते काय? ही तुळजापूरची तुळजा भवानी शिवबा राजाला ताकद देते ना? ही तुळजापूरची तुळजा भवानी फोडायची. विचार केला आणि तुळजापूरला आला. तुळजापूरची ती तुळजा भवानीची ल ल ल करणार तेजस्वी स्वरूप माझ्या माय माऊलीचं, माझ्या भवानी मातेचं पाहिलं आणि अफजल खानाच्या मुखातून उद्गार निघाले, जब हिंदुओं की देवता इतनी तेज है तो हिंदू क्यों भेड़ बकरी जैसे जीते हैं? आणि तिरस्कारी वृत्तीनं ती तुळजा मातेची मूर्ती फोडली, तिच्यावर हत्ती नाचवला, पण ती आदिशक्ती माता आहे, तिनंच तलवारीचं रूप धारण केलं आणि अफजल खान वधाच्या वेळी माझ्या शिवबा राजाचं रक्षण केलं. अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
प्रगटली भवानी.
मोह महिषासुर मर्दना लागुनी,
महिषासुर मर्दना लागुनी.
त्रिविध तापाचे करावया झाडणी,
त्रिविध तापाचे करावया झाडणी.
भक्ता लागे तो पावसी निर्वाणी, आईचा जोगवा जोगवा मागेना, आईचा जोगवा जोगवा मागेना. आणि तसाच खान तुळजापूर सोडलं आणि पंढरपूरला आला. पंढरपुरात सुद्धा प्रलय मांडला, पण वारकऱ्यांनी मात्र पांडुरंगाची मूर्ती लपवून ठेवली. शेवटी वैतागला आणि अखेर खानाच्या भेटीची वेळ ठरली आणि अखेर खान पोहोचला प्रतापगडच्या पायथ्याशी. प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामती, शिवाजी राजाच्या करामती. करील काय कल्पना युक्ती, करील काय कल्पना युक्ती, धीर जी जी, करील काय कल्पना युक्ती, धीर जी जी, करील काय कल्पना युक्ती, धीर जी जी, धीर जी जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्याकरता राजानं खानाच्या भेटी करता सुंदर नक्षीदार शामियाना उभारला. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि त्या सुंदर शामियानामध्ये खान आला कसा? खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. आणि शिवबा राजाला पाहिलं खानानं, खानाचं ते विक्राळ रूप. आणि हाक मारतो कसा? हा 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 हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिर हाजिर जी जी जी, जिर हाजिर जी. माझ्या राजानं खानाची चाल ओळखली आणि माझा बी राजा बी काही कच्चा गुरुचा चेला नव्हता. राजानं जाणलं आणि सावध झाले. राजा थोर बात त्याची न्यारी, राजा थोर बात त्याची न्यारी, चालती त्याची सावध भारी, जिर हाजिर जी जी जी, जिर हाजिर जी जी, जिर हाजिर जी जी जी. आणि मग खानानं आलिंगन दिलं राजाला. कसं दिलं? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, कपटानं दाबी मान्याला, कपटानं दाबी मान्याला. तर वारखट्यानी त्यानं केला, वारखट्यानी त्यानं केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा डाव फुका गेला आणि खान गडबडला. आणि तेवढ्यात राजाला संधी साधली. पोटामध्ये बिछवा फेकलेला, पोटामध्ये बिछवा फेकलेला, वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. आणि तेवढ्यात त्या खानाचा एक सैनिक होता सय्यद बंडा, राजावर हल्ला करणार. तेवढ्यात राजांचा सुद्धा एक मावळा होता, जीवा नाव त्याचं. त्या जीवानं त्या सय्यद बंडाचे तुकडे तुकडे करून टाकावे म्हणून म्हणतात होता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी जी, शिवबा चला जी जी जी, प्राण वाचला जी जी, प्राण वाचला जी जी.